अखिल भारतीय लोककला आयोजित नृत्य स्पर्धा थायलंड येथील बँकॉक या ठिकाणी संपन्न झाल्या. या स्पर्धेत 52 संघ सहभागी झाले होते. भारत देशातून महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील जनता शिक्षण प्रसारक मंडळ संचालित चन्नेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात चन्नापूर या विद्यालयातील इयत्ता 8वी ते 10वी व 5वी ते 7वी या गटातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. सदर स्पर्धेत चंदनेश्वर विद्यालय चन्नापुरी या विद्यालयाच्या 8वी ते 10वी या गटात प्रथम क्रमांक व 5वी ते 7वी या गटात द्वितीय क्रमांक येऊन या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी देशाचं नाव साता समुद्रापार नेलं आहे. विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. संगमनेर तालुक्यातील तळागाळातील सामाजिक कार्य करणारे राजनदादा शिंदे युवा मंच चे अध्यक्ष राजनदादा शिंदे यांनी देखील विद्यार्थ्यांना सहकार्य केलं आहे. तर विद्यालयाचे प्राचार्य खेमनर यांच्या नेतृत्वाखाली नृत्य शिक्षक विश्वजित देशमुख व विद्यालयाचे उपप्राचार्य के.जी. रहाणे यांचं मार्गदर्शन लाभलं. या सर्वच यशस्वी विद्यार्थ्यांचं संपूर्ण परिसरातून कौतुक व अभिनंदन होत आहे.